नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम आपण स्वामींचे स्मरण करूयात आणि मग आपल्या आजच्या सेवेला प्रारंभ करूयात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, या अखंड ब्रह्मांडाचे चालक, मालक आणि पालक म्हणजेच ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार असे वंदन करून मी आपल्या आजच्या सेवेला प्रारंभ करते. स्वामी भक्तांनो, कोण आहे तो स्वामी? अहो, ज्याला स्वामी समजले त्याला जीवनाचा अर्थ समजला. होय, जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ. भिवू नको, आहे पाठीशी असे सांगणारे आपले श्री स्वामी समर्थ. एक माय अन बाप म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज हे वेळोवेळी आपल्या आईवडिलांची आईवडिलांची जागा ही घेत असतात. म्हणजेच महाराज कधी आईप्रमाणे आपल्याला जीवही लावतात आणि जेव्हा आपण चुकतो तेव्हा वडिलांप्रमाणे धाक दाखवून आपल्याला चुका सुधरवण्यासाठी घडवत असतात. तर स्वामी समर्थ महाराज हे ज्याच्या आयुष्यात आहेत ना, त्याला जीवनाचा अर्थ समजल्याशिवाय राहणार नाही. त्याला समजतं जीवन काय आहे, क्षुल्लक गोष्टी काय आहेत, ज्याला आपण ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात अगदी तिळा एवढ्या, आणि जेव्हा त्या आपल्या आयुष्यामध्ये येतात किंवा अशा काही घटना घडतात ज्या छोट्या असतात पण आपण विचार करून करून त्या गोष्टींना राईचा पहाड बनवत असतो. आणि जेव्हा महाराज आपल्या आयुष्यात येतात तेव्हा आपल्याला समजतं की किती क्षुल्लक गोष्टींवरून आपण मनस्ताप करून घेत होतो, स्वतःला त्रास करून घेत होतो घेत होतो. अरे, जर तुमच्या आयुष्यात अडथळे असतील, संकटे असतील, समस्या असतील, त्याचबरोबर अडचणी असतील, संकट असतील, खूप काही प्रॉब्लेम्स तुमच्या आयुष्यात असतील, चारही बाजूने जर तुम्हाला संकटांनी वेढलेलं असेल तर त्या संकटांना सांगा की तुमच्यापेक्षाही माझा देव खूप मोठा आहे. आणि जेव्हा तुमच्या संकटांपेक्षा तुमचा देव मोठा होईल तेव्हा ती संकटं तिळा एवढीच राहतील आणि कधी आपल्या आयुष्यात आपल्या आयुष्यातील आयुष्यातून निघून जातील आणि मुळापासून नष्ट होतील हे आपल्यालाही कळणार नाही. म्हणून महाराजांच्या सेवेत राहा, महाराजांचे स्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत राहा. या मंत्रजपाने काय होतं स्वामी भक्तांनो, की तुमचा तुमच्यावर विश्वास जो असतो, म्हणजेच तुम्ही तुमच्या स्वतःवर कुठेतरी विश्वास ठेवायला लागता आणि त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो. त्याचबरोबर या जीवनात येऊ दे, जी संकट येतील त्याचा सामना करण्यासाठी मी तयार आहे, बेहतर आहे, अशी भावना तुमच्या मनामध्ये निर्मय हो निर्माण होते आणि तुम्ही निशंक होता आणि निर्भय बनता. त्यामुळे महाराजांचे स्मरण करा. त्याचबरोबर काय होतं की जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप जपत असतो, म्हणजेच अखंड नामस्मरण करत असतो, तेव्हा सूक्ष्म रूपात त्या नामस्मरणामुळे जिथे स्वामी नाम तिथे महाराज असतात. पहा, जिथे स्वामी नाम असतं तिथे महाराज असतात. तर जेव्हा आपण महाराजांचं नामस्मरण करतो तेव्हा सूक्ष्म रूपामध्ये महाराज आपल्या सभोवताली वावरत असतात, सभोवताली फिरत असतात. म्हणजेच आपल्या आजूबाजूला महाराज नामामुळे असतात. त्यामुळे महाराजांचं नाव घेत चला. जिथे स्वामी नाम तिथे साक्षात स्वामी उभे असतात, हे लक्षात ठेवा. म्हणजेच जेव्हा आपल्या घरामध्ये आपण स्वामींना स्थान देतो आणि जसे स्वामी महाराज आपल्या घरात असतात, ते त्याचप्रमाणे जिथे आपल्या मनामध्ये हृदयामध्ये स्वामी अस स्वामी नाम असते तिथे स्वामी हे असतातच असतात. म्हणून स्वामींच्या स स्वामींचे स्मरण करा, स्वामी नक्कीच तुमची साथ देतील, यात शंका नाही. त्याचबरोबर दुसरं म्हणजे आजच्या या कलियुगात खूप म्हणजे खूप मनस्तापाला सर्वजणांना सामोरं जावं लागतं, खूप त्रास होतो. कारण आपण चांगले आहोत, जग चांगलं असेल असं नाही, किंवा आपल्या आयुष्यात आपल्याला भेटणारी समोर येणारी माणसे चांगली असतील असं नाही. त्यामुळे काही वेळेस आपण खरे असतानाही, प्रामाणिक असतानाही, इमानदार असतानाही समोर भेटणाऱ्या अयोग्य व्यक्तींमुळे कुठेतरी आपल्याला त्रास सहन करावा लागतो किंवा काही वाईट गोष्टींना सामोरं जावं लागतं. पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आल्यानंतर काय होतं की फसवणूक करणारा आपल्याला फसवू पाहतो, पण स्वामी सहसा त्यांच्या भक्तांना फसवून देत नाही. म्हणून स्वामींचे स्मरण करा. कोणीही तुमचं काहीही वाकडं करू शकत नाही, कोणीही तुमचं काहीही बिघडवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. कारण जिथे या ब्रह्मांडाचा विधाता, जिथे या ब्रह्मांडाचा नायक, ज्याने हे ब्रह्मांड रचलंय, ज्याने हे सूक्ष्म सगुण निर्गुण, त्याचबरोबर ज्याने हे सजीव निर्जीव, त्याचबरोबर ज्याने हा मनुष्य देह, ज्याने प्राणी पशु पक्षी झाडे वेली वनस्पती हे सर्व तयार केलेलं आहे, जो या ब्रह्मांडाचा कर्ता आणि करविता आहे, तोच जर तुमच्या पाठीशी आहे तर कोण तुमचं काय वाकडं करणार? कारण पहा, ब्रह्मांड ज्याने निर्माण केले, ज्याने रचलेलं आहे, त्याच्या संमतीशिवाय किंवा त्याच्या परवानगीशिवाय झाडाचं पानही हलत नाही. तर तुम्ही आम्ही कोण आहोत? ब्रह्मांडातील या विधात्याला राजाचा रंक करायला आणि रंकाचा राजा करायला क्षणही लागत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वामींचे स्मरण करा. कोणीही काही वाकडं करू शकत नाही, कोणीही नाही. समोरच्याला वाटतं की आपण जिंकलो, पण त्याला माहीत नाहीये की तो हरलाय किंवा तो आयुष्यामध्ये खूप मोठी हार त्याला स्वीकारावी लागणार आहे, खूप मोठ्या हारेचा सामना त्याला करावा लागणार आहे. जिथे ब्रह्मांडाच्या या म्हणजे जिथे परमेश्वराच्या या खऱ्याखुऱ्या भक्ताला ज्याने फसवलंय, तो स्वतःला जर जिंकलो आपण असं समजत असेल तर कधी ना कधी त्याच्या आयुष्यात असा मोड येणार की त्याला स्वतः त्याला समजणार की आपण काय होतो किंवा आपण काय गमावलंय. त्याचबरोबर त्याला या गोष्टीची परतफेड ही करावी लागते आणि ती पण व्याजासकट करावी लागते. म्हणून स्वामींचे स्मरण करा. काहीही नाही हो, काहीही नाही. जीवन हे क्षणभंगूर आहे, कधी काय होईल ते सांगता येत नाही. त्यामुळे पैसा, श्रीमंती, मनाचा मोठेपणा किंवा मानाचा मोठेपणा जो काही तुम्हाला तुम्ही मिळवू पाहता, ज्याच्यासाठी तुम्ही रात्रंदिवस धडपड करत असता, तर ते काही नाही. सोबत तर आपण काही सोबत जाताना मृत्यूनंतरच्या प्रवासात आपण काही पैसा, बंगला, गाडी वगैरे घेऊन जात नाही. तिथे फक्त आपल्या चांगल्या वाईट कर्माचा हिशोब होतो आणि पापपुण्याचा हिशोब होतो. म्हणून महाराजांचे स्मरण करा, स्वामी भक्त व्हा, स्वामींच्या सेवा करा आणि स्वामी देतील तो मेवा चाखा. म्हणजेच आपण जे कर्म करतो, जी मेहनत आपण स्वामीनाम घेऊन करत असतो, त्या मेहनतीला फळ देण्याचं काम फक्त स्वामी करत असतात. म्हणून स्वामींवर सगळं सोपवा. जे तुमच्या हातात आहे ते तुम्ही करा आणि जे हातात नाही ते स्वामींवर सोडा. स्वामी पाहून घेतील. आणि महाराजांना सांगा, हातात होतं ते केलं, मेहनत केली, पण आता फळ द्यायचं की नाही, किंवा माझी मेहनत जर फळ देण्याइतकी योग्य असेल तर तुम्ही फळ द्यायचं की नाही तुम्ही ठरवा. मी सेव मेहनत केली आहे, माझे कर्म मी केलेत, आता त्या कर्माला फळ द्यायचं की नाही हे मी तुमच्यावर सोपवते किंवा सोपवतो. तर महाराज बघून घेतील. तुमच्या कर्माला फळ देण्याचं काम हे महाराज करतात. पहा, नव्याण्णव टक्के मेहनत असते, एक टक्का नशीब असतं. एक टक्का नशीब म्हणजेच ती परमेश्वराची मर्जी असते की तुम्हाला द्यायचं की नाही. आणि महाराज तेच करतात जे आपल्यासाठी योग्य असतं. कधी कधी आपल्या मनासारखं होत नाही, आपल्या मर मर्जीविरुद्ध होतं, तेव्हा आपल्याला क्ष थोडा वेळ रागही येतो परमेश्वराचा की देवा असं का केलं, माझ्या बाबतीतच असं का केलं. तर लक्षात ठेवा, परमेश्वरावर विश्वास ठेवा. तो आई आणि वडील आहेत तुमचे. त्याला माहिती आहे योग्य वेळी योग्य गोष्ट तुमच्या आयुष्यात कधी आणायची किंवा काय तुमच्यासाठी योग्य आहे, काय तुमच्यासाठी अयोग्य आहे, किंवा जे काही त्याला द्यावयाचं आहे तुम्हाला ते देण्यासाठी ती योग्य वेळ आहे का, हेही सुप हे परमेश्वर पाहत असतो. त्यामुळे योग्य वेळ आली की तो तो तुम्हाला इतकं भरभरून देतो ना की ते कसं घ्यावं किती घ्यावं हेच आपल्याला कळत नाही, कारण ते आपल्या विचारांच्या पलीकडे असतं, आपल्या कल्पनाशक्तीच्या ते बाहेरचं असतं. म्हणून परमेश्वरावर विश्वास ठेवा. फसवू द्या, जे लोक फसवतात ना आणि स्वतःला राजा म्हणून घेतात ना, जेव्हा आपण एखाद्याची फसवणूक करतो किंवा आपल्यापेक्षा एखादा कमजोर असेल, दुर्बल असेल, असहाय्य असेल, जेव्हा आपण त्याची फसवणूक करतो किंवा त्याला विनाकारण त्रास देतो, तर आपण कुठेतरी स्वतःला खूप मोठं समजत असतो. पण नाही, त्या फालतू माणसाला माहीत नसतं की तू अगदी खालच्या पातळीवरचा माणूस आहे, जो तुझ्यापेक्षा कमी आहे, कमजोर आहे, कमी आहे, जो असहाय्य आहे, त्याला जर तू फसवतोय किंवा त्याला विनाकारण त्रास देतोय, त्याला त्रास होईल किंवा त्याच्या आधीच्या त्रासापेक्षा आणखी त्याला त्रास कसा होईल हे जर तू हा जर तू विचार करतोय किंवा तसं कृतीही करतोय की ज्याने पुढच्या व्यक्तीला, त्या असहाय्य व्यक्तीला खूप त्रास होतोय, तर त्याचं जे त्याची जी तळतळ आहे ना, ती तळतळ तुला व्याजासकट कधीतरी आयुष्यात परत करावी लागते, ते पण व्याजासकट. त्यामुळे तू स्वतःला शहाणं समजू नकोस, कारण हा स्वामींचा दरबार आहे. स्वामींच्या दरबारात जिथे त्यांच्या भक्तांवर अन्याय होतो, जिथे अति होतं, तिथे स्वतः स्वामी उभे राहतात. कारण त्यांना त्यांच्या भक्ताला झालेला त्रास जो असतो तो स्वामींनाच सहन होत नाही की जो त्यांच्या भक्ताला विनाकारण कोणी त्रास देतं, तर ते त्या भक्ताआधी स्वामींनाच सहन होत नाही, माहिती आहे का? आणि म्हणून स्वामी त्याचा हिशोब करत असतात. तू स्वतःला भलेही राजा समज, तर स्वतःला भलेही खूप मोठा समज, पण नाही, स्वामींच्या पुढे स्वामींच्या पायावरची धूळही धुळीचा जो कण असतो ना, तो कण बनण्या तो कण बनशील एवढ्या पात्रतेचा तू तुला व्हावं लागेल, तेव्हा कुठेतरी तू स्वामींच्या चरणी पोहोचशील. आणि तू असले कर्म करून स्वतःला राजा समजत असतील तर क्षणात तुला राजाचा रंक कसा बनवायचा किंवा तुला क्षणभंगूर कसा करायचा हे परमेश्वरालाही माहिती आहे. फक्त जसं चांगले वाईट हे दोन्ही पण परमेश्वराची लेकरं असतात, त्यामुळे वाईट व्यक्तीलाही कुठेतरी सुधारायची संधी परमेश्वर देत असतो, ज्याला की आपण उशीर परमेश्वर करतोय असं समजतो, पण नाही, देव ती संधी देत असतो त्याला सुधारण्यासाठी. नाही सुधारला तर शेवटी शिक्षाही करतो. त्यामुळे स्वामींवर सगळं सोडा, स्वामी आहेत आणि स्वामीच पाहून घेतील. भलेही कितीही त्रास देऊ द्या कोणी, कितीही काही करू द्या, पण शेवटी कधी ना कधी त्या खऱ्या माणसाचं राज्य, त्या खऱ्या माणसाचं अस्तित्व हे येतच आणि कधीतरी त्याचीही वेळ येते. आज जो वाईट करतोय त्याची वेळ आहे ना, तर कधीतरी त्याची ती वेळ लवकरच संपणार आहे. आणि जो क चांगला व्यक्ती आहे ना, त्याची वेळ येणार आहे आणि ती कायम टिकून राहणार आहे. त्याची वेळ क्षणापुरती मर्यादित नाही आहे, त्याची वेळ कायमस्वरूपी मर्यादित असणार आहे, कायमस्वरूपीची असणार आहे. त्यामुळे नाही, परमेश्वर सत्याचा पुढारी आहे. परमेश्वर कायम सत्याच्याच बाजूने लढतो, परमेश्वर कायम सत्याच्याच बाजूने उभा राहतो. तुमचा प्रामाणिकपणा, तुमचा इमान, तुमची इमानदारी हे जरी लोकांना दिसत नसलं, या जगाला दिसत नसलं, तरी त्या परमेश्वराला सगळं माहीत असतं. त्याच्या भक्तांचा न्याय तो स्वतः करतो आणि तो असा न्याय करतो की जो परमेश्वर न्याय करतो ना, तो न्याय या पृथ्वीवर, या ब्रह्मांडावर कोणत्याही न्यायाला तसा न्याय होत नाही जो परमेश्वर न्याय करतो. त्यामुळे परमेश्वरावर विश्वास ठेवा. काही नाही, कोणीही नाही, सगळे सगळे परमेश्वराच्याच मर्जीने चालणारे हे विश्व आहे. तो एका क्षणात राजाचा रंक आणि रंकाचा राजा करू शकतो, कारण तो करता आणि करविता आहे. तो देणारा आणि घेणाराही आहे. जसं तो देऊ शकतो तसा तो घेऊही शकतो. आणि ही बुद्धी कुठेतरी त्या अहंकारात बुडालेल्या माणसाला ही बुद्धी नसते किंवा हा विचार करण्या इतपत वेळ त्याच्याकडे नसतो आणि तो त्या विचारांपर्यंत पोहोचू पोहोचू शकत नाही. तर या सर्व गोष्टी घडत असतात. म्हणून महाराजांचे स्मरण करा, कायम महाराज आपल्यासोबत असतात. एकदा का महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर झाली तर महाराज कधीही आपला हात सोडणार नाहीत. आपण महाराजांना विसरू पण महाराज आपल्याला विसरणार नाहीत. मग कसलीही वेळ असो, कसलाही काळ असो, महाराज सदैव आपल्यासोबत असतात, हे विसरू नका.
स्वामी भक्तांनो, सर्व काही आपल्या मनासारखं होतं जर आपण प्रामाणिक, समजूतदार, इमानदार असो आणि खऱ्याने असो तर कधी ना कधी ते आपल्या बाजूने नक्की होतं किंवा आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी घडायला लागतात. फक्त त्यासाठी आपली वेळ किंवा योग्य वेळ ही येऊ द्यायची असते आणि योग्य वेळ येण्यासाठी थोडा संयम ठेवावा लागतो, कारण थोडासा उशीर असतो कुठेतरी. त्यामुळे काही नाही, सगळ्या गोष्टी आपल्यासारख्या आपल्या मनासारख्या घडतात, फक्त थोडासा उशीर होतो. पण काही नाही, संयम ठेवा, संयम राखा, स्वामींचे नामस्मरण करा. तुम्हाला ती एक ऊर्जा, प्रखर ऊर्जा महाराजांची जाणवेल आणि तुम्हाला समजेल की सगळ्या गोष्टी आता तुमच्या मनासारख्या घडायला लागल्यात. तर स्वामी भक्तांनो, आजची झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित. तुम्हाला आजचा हा संदेश, आजची ही सेवा कशी वाटली ते नक्की सांगा. भेटूयात पुढच्या सेवेमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.